नमस्कार मित्रांनो, कडाव केसरी बिनजोड झाल्यानंतर पुन्हा एकदा मोठ्या बिनजोडच्या शर्यतींचे बिगुल वाजलेले आहे आणि ते होणार आहे 21 तारखेला. 21 तारखेला हे मैदान होणार आहे. फाटी आहे ओवळे फाटी. ओवळे फाटीवर बकासूर विरुद्ध सर्जा आणि सर्जा विरुद्ध बकासूर अशी लढत होणार आहे किंवा आदत सुंदर विरुद्ध बकासूर आणि बकासूरच्या विरोधात पुन्हा एकदा सर्जाला रणजित सर निंबाळकर यांनी उतरवलेले आहे आणि ही शर्यत बिनजोडची आपणास 21ला पाहावयास मिळणार आहे ओवळे फाटीवर. आत्ताच झालेल्या रणजित सर निंबाळकर यांच्या मुलाखतीत त्यांनी सांगितलेले आहे की ही बिनजोडची शर्यत 100% पुन्हा होणार आहे. पहिल्यांदा कडाव केसरी या मैदानावर कडावला ह्या बिनजोडच्या शर्यती झाल्या होत्या आणि त्यामध्ये बकासूर जिंकला होता, तर सर्जाला थोड्याशा फरकामध्ये हार पत्करावी लागलेली होती आणि बकासूरला हरवण्याच्या प्रयत्नामध्ये रणजित सर निंबाळकर हे आहेतच आणि ही शर्यत आदत सुंदर विरुद्ध बकासूर अशी सुद्धा होऊ शकते, परंतु सर्जा विरुद्ध बकासूर अशी बिनजोडची शर्यत रणजित सरांनी बोलून दाखवलेले आहे. तर ही बिनजोडची शर्यत आपणास 21 तारखेला पाहावयास मिळणार आहे आणि त्याच 21 तारखेला ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त एक आदत एक बैल असे विठ्ठल नाना बुतकर यांच्या घरचा मैदान होत आहे. विठ्ठल नाना बुतकर आणि त्यांचे सहकारी यांनी हे मैदान घेतलेले आहे, ते सुद्धा 21 तारखेला होत आहे. तर यामधून बिनजोड ही 100% होणार आहे आणि हे मैदानही 100% होणार आहे. तर यामध्ये आपणास नक्की बिनजोडला बकासूर सर्जा पाहावयास मिळणार आहेत आणि एक आदत एक बैल या मैदानावर सर्जा आणि सुंदर असणार किंवा नाही हा विषय वेगळा आहे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.